भाजीचा घमघमाट मस्त सुटलेला आहे. नुसत्या वासावरून कळतंय की भाजी चवीला अप्रतिम झालेली आहे. नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या मेनूसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूयात. उकडलेला बटाटा, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, त्याचबरोबर खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण आणि एक दोन सिक्रेट मसाले आहेत. चला आता आपण कृतीकडे वळूयात. कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये नेहमीसारखं फोडणी करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा टाकलेली आहे मोहरी. मोहरी छान तडतडली, उमलली की आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा. फक्त कढीपत्ता लगेच टाकणार नाही, कारण की तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. कढीपत्ता टाकला की ते उडतं, म्हणून मी कढीपत्ता आणि कांदा असं दोन्ही थोडं थोडं मिक्स करून टाकलेलं आहे. कांदा छान आपण हलका भाजून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा आहे. आता हे दोन्ही छान शिजेपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं आहे आणि हे चांगलं शिजावं याच्यासाठी मी दोन चमचे मोठं मीठ टाकत आहे. आणि आता आपण हे एकसारखं करून घेऊयात. टोमॅटो आणि कांदा शिजण्यासाठी मिठाने मदत होते आणि मोठं मीठ वापरलं आहे म्हणजे आपल्याला जास्त प्रमाणात हे मीठ घालावं लागणार नाही, कारण ही जी भाजी बनवली जाते ती कमीत कमी वीस लोकांसाठी बनवली जात आहे. आता मी याच्यामध्ये जे वाटाणे घेतले होते ते परतून घेणार आहे. अजून वाटाणे असतील तर तुम्ही अजून क्वांटिटीमध्ये घातले तरी चालतील. आता हे जे आहे ती जिरा पावडर आहे आणि पहिल्यांदा जो घातला तो मी माझा घरचा सिक्रेट मसाला घातलेला आहे. जर तुम्हाला ह्याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. आता ही जी आहे ती मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. तर साधारण मी अगदी एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आज ही घरी न बनवता जी रेडीमेड असते तीच वापरलेली आहे. आता मी इथे घातलेली आहे हळद पूड आणि त्याचबरोबर कांदा लसूणची चटणी. आता मी हे सगळं एकत्र करून घेणार आहे, म्हणजे आपल्या मसाल्याला छान कांदा लसणाच्या चटणीचा फ्लेवर उतरेल. आणि याच्यात आपण दोन वाट्या पाणी घालून घेणार आहे. इथे मी पुदिन्याची एक चार पाच पानं अशी हातानेच थोडीशी चुरडून घेतलेली आहेत आणि ही ग्रेव्ही थोडीशी आपण उकळून द्यायची, म्हणजे ते मसाल्याचे जे फ्लेवर्स आहेत ते छान उतरले जातात. आणि यात एक चमचाभर किचन किंग मसाला मी वापरत आहे. हा वापरला तरी चालेल किंवा नाही वापरला तरी चालेल, पण थोडं जास्त लोकांचं जेवण असलं की एखाद दुसरा ॲडिशनल मसाला टाकला की त्याला फ्लेवर भाजीला छान येतो. आता मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे काप करून मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि आपण आता हे छान एकसारखं करून घ्यायचं आहे. भाजी कितीही प्रमाणात असू देत किंवा माणसांची कितीही संख्या असू देत, अन्नपूर्णेचा आपल्यावरती आशीर्वाद तेव्हाच असतो जेव्हा आपण मनापासून कुठलाही पदार्थ करतो आणि देवाचं नामस्मरण करून करतो. नक्की ही सगळ्या गृहिणींसाठी किंवा सगळ्याच स्वयंपाक करणाऱ्यांसाठी महत्त्वाची अशी टीप आहे की जेव्हा करणाऱ्याच्या मनात समोरच्यानं तृप्त होऊन जेवावं तेव्हा शंभर टक्के तो पदार्थ चांगलाच होतो. आता आपण बटाटे सगळे एकसारखे करून घेणार आहोत आणि एक झाकण ठेवून छान अशी दणदणीत वाफ काढून घेणार आहोत.
छान अशी वाफ आलेली आहे याला. तोपर्यंत मी एका बाजूला पाणी उकळत ठेवलेलं आहे. हे बटाटा घालून हे मिक्सचर आपलं एक पाच मिनिटाला वाफ देण्याचं कारण असं की जो मसाला आहे तो सगळा बटाट्यांना व्यवस्थित लागला जातो, त्याची चव त्याच्यामध्ये छान उतरते आणि मग आपण याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल काय सांगते ही की चांगल्या मनाने केला तर पदार्थ चांगला होतो वगैरे, असं काही नसतं. पण खरंच मंडळी तसं आहे, कारण की जर आपला मूड चांगला असेल तर पदार्थ एक वेगळ्याच लेवलला जातो आणि आपला मूड खराब असेल किंवा आपली काहीतरी चिडचिड झाली असेल तर त्या पदार्थाची चव वेगळीच लागते. जे जे स्वयंपाक करतात त्यांना हा अनुभव नक्की असेल. अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. आवडली तर अभिप्राय कळवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.